श्री स्वामी समर्थ. मी एक तुम्हाला कलियुगाविषयीचं एक छोटंसं गाणं म्हणून दाखवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आलं आलं ग कलियुग, आलं आलं ग कलियुग, खऱ्याच बाई खोट, लबाडाचं ग तोंड मोठ. खऱ्याच बाई खोट, लबाडाचं ग तोंड मोठ. ह्या ग कलिग युगामध्ये खोट्याला लई मान. ह्या ग कलिग युगामध्ये खोट्याला लई मान. आणि खऱ्याचा बाई होतो घडोघडी ग अपमान. खऱ्याचा बाई होतो घडोघडी ग अपमान. आलं आलं ग कलियुग, आलं आलं ग कलियुग, खऱ्याचं बाई खोट, लबाडाचं ग तोंड मोठ. खऱ्याचं बाई खोट, लबाडाचं ग तोंड मोठ. आलं ग ह्या ग कलिग युगामध्ये आई बहीण ग कोणाची, आई बहीण ग कोणाची, आई बहीण ग कोणाची. माझी चिमणी ग गुणाची, माझी चिमणी ग गुणाची, चिमणी गुणाईची, माझी चिमणी गुणाईची. आलं आलं ग कलियुग, आलं आलं ग कलियुग, खऱ्याच बाई खोट, लबाडाचं ग तोंड मोठ. खऱ्याच बाई खोट, लबाडाचं ग तोंड मोठ. ह्या ग कलिग युगामध्ये खरं झुरत मनाईत, खरं झुरत मनाईत, खरं झुरत मनाईत, खरं झुरत मनाईत, खोटं मिरवत जगायत, खोटं मिरवत जगाईत, खोटं मिरवत जगाईत. आलं आलं ग कलियुग, आलं आलं ग कलियुग, खऱ्याच बाई खोट, लबाडाचं ग तोंड मोठ. खऱ्याच बाई खोट, लबाडाचं ग तोंड मोठ. 12 महिनी पावसाळा, 12 महिना पावसाळा, चिमणाबाईला ग पाणी मिळना ग प्यायला, चिमणाबाईला ग पाणी मिळना ग प्यायला. आलं आलं ग कलियुग, आलं आलं ग कलियुग, खऱ्याच होतं खोट, लबाडाचं ग तोंड मोठ. खऱ्याच होतं खोट, लबाडाचं ग तोंड मोठ. लबाडाचं ग तोंड मोठ, लबाडाचं ग तोंड मोठ. श्री स्वामी समर्थ.